नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळच्या गडबडीच्या वेळेत आपल्याला नाश्त्यासाठी एकदम सोपी आणि हेल्दी recipe हवी असते. आज आपण अशीच एक सोपी recipe पाहणार आहोत. कोबी न खाणारेही अगदी आवडीने खातील अशी ही मस्त आणि टेस्टी recipe आहे, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा. चला तर मग सुरुवात करूयात. इथे मी एक कप कोबी घेतलेला आहे. कोबी मी इथे खिसणीने खिसून वापरलेला आहे. तुम्ही बारीक असा चिरून देखील वापरू शकता किंवा खिसलेलाही वापरू शकता. याच्यामध्ये घालणार आहे एक बारीक चिरलेला कांदा, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा जिरे आणि एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यासोबत दोन चमचे तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ. तांदळाच्या पिठामुळे छान असे खुसखुशीत आणि खमंग होतात, यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे दोन चमचे पोहे भिजवून इथे वापरू शकता. हाताने थोडेसे ते कुस्करून घ्यायचे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. इथे आपल्याला हे मिश्रण थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. कोबीच्या पाण्यामध्ये हे कितपत भिजलं जातं आहे याचा आपल्याला आधी अंदाज घ्यायचा आहे आणि नंतरच याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आधीच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. इथे आपलं हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण तयार करून घेऊया. एकदम जास्तीचं पाणी घालायचं नाही. हे आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही पीठ बनवायचं नाही. मीडियम असं हे पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जसं जसं पाणी लागेल तसं तसं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीचं हे पीठ आपल्याला तयार हवं आहे. हे पीठ भिजवण्यासाठी मला इथे एक कप पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्ती होऊ शकतं. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे या मिश्रणाची. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. चला तर आता आपण हे बनवायला घेऊयात. यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झालेली आहे. कढईला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यावरती एक मोठा चमचाभर आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. जेवढं मोठं किंवा जेवढं छोटं आपल्याला हवं आहे त्या अंदाजाने आपल्याला इथे हे मिश्रण घालायचं आहे आणि अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आणि साईडून आपल्याला अर्धा चमचाभर तेल सोडायचं आहे. जास्ती तेल लागत नाही आपल्याला इथे, अगदी थोडंसं तेल इथे आपल्याला लागणार आहे.
तुम्ही ते कढईचा वापर करण्याऐवजी तव्याचा वापर देखील करू शकता. एक साईडून वरून पूर्ण सुकल्यानंतरच आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे आणि छान असं दोन्ही साईडून खरपूस आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. इथे हे दोन्ही साईडून व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. आपण हे काढून घेऊयात आणि उरलेली पण आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. मी इथे तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. रेसिपी अगदी सोपी आहे आणि खरंच खूप मस्त आणि टेस्टी होते. जे लोक कोबी खात नाही तेही अगदी आवडीने हे खातील एवढे हे मस्त आणि टेस्टी होतात. ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही इथे भाजणीचं पीठ देखील वापरू शकता, त्यानेही मस्त होतात. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या डब्यासाठीही बनवू शकता. इथे माझे सगळे हे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही याला धपाटे किंवा पराठे काहीही म्हणू शकता. चवीला अप्रतिम लागतात. हे तुम्ही दही किंवा सॉस याच्यासोबत खाऊ शकता. करायला अगदी सोपी आणि हेल्दी रेसिपी आहे. घरी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अगदी मऊ लुसलुशीत हे तयार होतात. खाणारेही अगदी पोट भरून खातील आणि तुम्हालाही आनंद होईल की आपण काहीतरी हेल्दी खायला घातले आहे. करायला अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. नक्की घरी बनवा आणि कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.